TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती. आता मी तेरखेड्यात आहे, वाशी तालुक्यातलं हे गाव आहे आणि इथं धनंजय सावंत यांचा वाढदिवस होता. डॉक्टर तानाजीराव सावंत आमदार, माजी मंत्री यांचे पुतणे धनंजय सावंत आणि त्यांचा वाढदिवस होता आणि वाढदिवसानिमित्त ते या गावामध्ये तेरखेड्यामध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांनी पैलवान ग्रुपच्या वतीने इथं new home minister fame Krantinana Malegaonkar यांचा इथं कार्यक्रम ठेवलेला आहे. आतमध्ये कार्यक्रम सुरू आहे, थोडा आवाज मोठा आहे, आपण बाहेर आहेत. काय सांगाल आता तुमच्या ग्रुपच्या माध्यमातून तुम्ही हा कार्यक्रम ठेवला होता आणि धनंजय सावंत यांचा वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त हा क्रांतीनाना मळेगावकर यांचा कार्यक्रम ठेवला. आतमध्ये खच्च गर्दी भर झालेली आहे, महिला खूप आहेत तिथं आणि तुम्ही हा कार्यक्रम आयोजित केला, काय सांगाल?
पाठीमागे तेरखेडे येथील दोन वेळेस होम मिनिस्टर कार्यक्रम रद्द झाल्यामुळे आम्ही आदरणीय धनंजय दादा सावंत साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त की बाबा तेरखेडे येथे दोन वेळेस कार्यक्रम कॅन्सल झाला म्हणून पैलवान ग्रुपच्या वतीने विकीदादा चव्हाण मित्र मंडळाने हे कार्यक्रमाचं आयोजन केलं व महिलांना एक त्यांचं मन मोकळं व त्यांना एक मनोरंजनासाठी एक व्यासपीठ करून दिलं.
अच्छा, इथं महिलांची खूप गर्दी झालेली आहे आता आतमध्ये.
न्यू होम मिनिस्टर क्रांतिनानाचा एक कार्यक्रम असा कार्यक्रम आहे की महिलासाठी, महिलांना मन मोकळं बाबा तिथे एक दिवस बाबा एक एन्जॉय करता येईल, त्यांना एक आनंद घेता येईल असं ठिकाण आहे होम मिनिस्टर कार्यक्रम. यासाठी आम्ही कार्यक्रम आयोजित केला.
काय बक्षीस आहे तिथं? बक्षीस काय मिळणार आहे?
मी एक ज्युपिटर कुठे आहे, 2 नंबरचं वॉशिंग मशीन आहे, 3 नंबर फ्रीज आहे, 4 नंबरचं LED आहे आणि 5 नंबरचं कूलर आणि 101 पैठणी साड्या आहेत.
काय आवाहन करणार इथं महिलांना?
महिलांना का आव्हान, महिला सहभागी महिला आहेत कार्यक्रमात सहभागी घेऊन ज्या महिला नंबर काढतील त्यांना बक्षीस वितरण करण्यात येणार आहे.
बघा इथं अक्षय चव्हाण यांची प्रतिक्रिया दाखवली. इथं काय महिला असतील आतमध्ये कार्यक्रमामध्ये सहभागी घेणाऱ्या महिला, इथं कार्यक्रम बघायला आलेल्या महिला, मी तुम्हाला सर्व या कार्यक्रमाचा ग्राउंडचा रिपोर्ट दाखवणार आहे. पाहूया आपण महिला या ठिकाणी जे आलेले आहेत काय म्हणतात बघूया आपण.
सन्मान आदरणीय धनंजय दादांच्या हस्ते मानाची पैठणी देऊन करतो, कारण की त्यांनाही पुढे कार्यक्रमाला निघायचं. तर मला वाटलं ह्याच आधी आल्या बहुतेक हो, येस येस, निवेदक आधी आल्या, त्यांचा सन्मान करूयात, कारण की आपलं कर्तव्य आहे की या व्यासपीठावरती सर्वच माता माऊलींचा सन्मान केला जातो. ते दादांच्या हस्ते द्यायचे. येस येस, सगळ्यांना तुम्ही येता का? आम्ही दोन्ही तुम्ही सांग, आम्ही येतो. हा येस, पिको फॉलचे पैसे गळ्याच्या छान निवेदिका, त्यांचा सन्मान पैठणी देऊन करूयात. येस, तुमच्या साक्षीने साजरा व्हावा एवढं साईचरणी प्रार्थना करू. या माऊलीपासून सुरू करतोय 5830वा कार्यक्रम होम मिनिस्टर खेळ रंगला.
म्युझिशियन तिघं पण पंचहीन आहेत. हा,
रुपाली रामदास मिसाळ.
मिसाळ वहिनी जेवले का? तसं नाही हो, काळजी म्हणून विचारलं, बाकी काही नाही. हा, पुढे पुढे दोन चार शिवे द्या आता मला. हा,
नाही येत मला.
मग लग्न झाले?
हा.
कोणाचं वाटोळं झालं मग? काहीतरी म्हणा, पण म्हणा हो, चांग तुम्हाला सूट होत नाही तुम्ही असं बोललेलं.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाहते नाही दिसत.
जाऊ दे बिचारी, खाते पिते घरचे कुठं भांडणं करू, जो घेतला तो चांगला आहे. मग आता उखाण्याचं काय करायचं?
घेते ना मग.
कसं काय बरं? नाही नाही, लग्नाच्या आधी अच्छा असते ना तसला पण एक. तुम्हाला येत आहे का? कोणचं काम झालं काय माहिती.
त्यांचं नाव अनाउन्समेंट करणार नाही फक्त.
नका करू, व्हॉट्सअपला पाठवा, मग घरी जाऊन घेतो.
बघा, तेरखेडा गावामध्ये इथं धनंजय सावंत यांचा वाढदिवस पार पडला आणि वाढदिवसानिमित्त न्यू होम मिनिस्टर फेम क्रांतीनाना मळेगावकर यांचा इथं कार्यक्रम पार पडला होता खेळ पैठणीचा. आणि या कार्यक्रमामध्ये इथं गाडी जिंकलेली आहे या महिलेनं. आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय नाव आहे तुमचं?
हर्षदा रवींद्र भालेकर, तेरखेडा.
बरं, गाव कुठलं आहे? बरं, आता तुम्ही गाडीवर बसला, ती गाडी गाडी जिंकली तुम्ही, काय सांगाल?
मला खूप आनंद होत आहे, कारण की विकीदादा चव्हाण यांनी हा कार्यक्रम आयोजित करून गरिबांना, महिलांना एक संधी मिळवून दिलेली आहे, त्याच्यामुळे मी खूप आभारी आहे त्यांची.
परिस्थिती कशी आहे बरं?
घरची परिस्थिती जरा हालाकीचीच आहे. मिस्टरांना लागलेलं आहे, सासऱ्यांना पण लागलं होतं हाताला, आता महिन्यात झाले त्यांच्या हाताला, आता थोडासा जरा ही झालाय, 27 टाके पडले होते हाताला, पण मशीन मध्ये हात गेला होता.
कशामुळे काय झालं?
आम्ही सुतार काम करतात ना, त्याच्यामुळे.
आता गाडीवर बसलात तुम्ही, गाडी येते का तुम्हाला?
नाही येत.
नाही येत. मग आता कशी घेऊन जाणार घरी?
सासरे आहेत ना.
आहे का?
हो.
बरं, मला सांगा आता तुम्हाला ह्या खेळामध्ये ज्यावेळेस तुम्ही भाग घेतला त्यावेळेस वाटलं होतं का तुम्हाला हे गाडी जिंकू शकता आपण?
नाही.
नाही. काय संदेश कराल बरं महिलांना?
महिलांना एकच संदेश करू इच्छिते मी, कारण की आपल्या इच्छा कधीच ही करू नका. खेळण्याची जिथे संधी मिळेल तिथंच खेळा. आपल्यातलं जे कलागुण आहेत त्यांना प्रोत्साहन द्या.
बघा, इथं पहिलं बक्षीस मिळालं ज्या महिलेला, त्या महिलेची प्रतिक्रिया दाखवली मी तुम्हाला. आपल्यासोबत क्रांतीनाना मळेगावकर आहेत. नेमकं त्यांचा कार्यक्रम हा इथं तेरखेडा गावामध्ये पार पडला. आता बघूया आपण थेट. मला सांगा, आता तुम्ही कार्यक्रम पार पडला इथं आणि इथं गाडी बक्षीस दिली त्या महिलेला, परिस्थिती खूप वाईट आहे त्यामध्ये.
नाही, खऱ्या अर्थानं धनंजयदादा सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त पैलवान विकी चव्हाण साहेबांनी हा कार्यक्रम ठेवला होता, विकी दादांनी. आणि अतिशय होतकरू कुटुंब, सुतार परिवार आहे की ज्या माऊलीला त्याची गरज आहे गाडीची, म्हणजे घरामध्ये कमवतो दोघं जणांच आहेत, एकाचा अपघात होऊन 3 बोटं कट झालेत, असे म्हणजे काय म्हणतात, एक गरिबाची परिस्थिती आहे आणि त्या माऊलीला झुपिटरसारखी 1.25 लाख रुपयाची गाडी माझ्या हातनं दिली आहे. ह्याचा मला सार्थ आनंद वाटतो की गरजूच्या घरी बक्षीस गेलं तर त्याची किंमत होते आणि ती वस्तू जर त्यांच्याकडे असेल तर त्या गोष्टीची किंमत नसते. ती माऊली अशी मन भरून रडली, हसली, त्यात सगळं काय आलं. तर मी विकीदादा चव्हाण, धनंजयदादा सावंत साहेब, सावंत परिवार असले किंवा तेरखेड्याचा चव्हाण परिवार, दोघांचा आभारी आहे. आणि विशेष आभार TODAY SAMACHARचं की तुम्ही या कार्यक्रमाला आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रभर पोहोचवत आहे.
Thanks,
तुम्हाला सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. पुन्हा भेटूयात पुढच्या वाटेवर.
धन्यवाद. बघा, आपण क्रांतीनाना मळेगावकर यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. आता इथं काही बक्षीस मिळालेलं आहे आणखीन का महिलांना, बघू आपण त्यांची थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. मी काय नाव आहे तुमचं?
Rambha Nanasaheb Jagdale.
बरं, काय मशीन भेटली तुम्हाला, कशाचं बक्षीस मिळालं?
Washing machine.
Washing machine. बरं, आता हे कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता तुम्ही, काय वाटलं बरं?
म्हणजे मी कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला, मला वाटलं नव्हतं इथपर्यंत येईल म्हणून, जरा घाबरतच घेतला होता सहभाग, पण भेटलं,
मग
भारी वाटलं कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन, एन्जॉय केला.
किती जणी होते शेवट फायनलला?
5 जणी होतो आम्ही.
बरं, काय सांगाल, तुम्हाला पण बक्षीस मिळालं आहे, काय नाव आहे तुमचं?
सरिता विकास शिंदे.
बरं, मग काय वाटतं आता तुम्ही या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता?
खूप आनंद वाटला आम्हाला इथे येऊन आणि कधी नाही ते आम्हाला इथे येऊन असं गाणे आणि नाचायला मिळालं, याचाच आम्हाला खूप आनंद वाटला.
कोणी घेतला होता कार्यक्रम?
कार्यक्रम विकी दादाने.
आज इथं कार्यक्रम ठेवला होता तुमच्या वाढदिवसानिमित्त, home minister, new home minister fame Krantinana Malegaonkar यांचा कार्यक्रम आता पाहिला तुम्ही, काय सांगाल,
एक कार्यक्रम माझ्या वाढदिवसाचा अभिष्ट चिंतन सोहळा माझ्या या पैलवान ग्रुपच्या सर्व सदस्यांनी या ठिकाणी ठेवला. त्याबद्दल मी या पैलवान ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष विकीदादा आमचे जे आहेत, आमचा अक्षय असेल किंवा सगळे ग्रुपचे सदस्य असेल, सगळ्याचा मनापासून मी धन्यवाद देतो. कारण आपण बघत असाल एक समाज उपयोगी, आज एवढा उन्हाळा चालू आहे, शेतातली तशी कामं मळणीची सुरूच आहेत, अजून ती संपलेली नाही. आणि एक आपल्या महिलांसाठी काहीतरी एक चांगलं, बाकीच्या वाढदिवसाला जो धांगडधिंगा किंवा बाकी काय करण्यापेक्षा एक चांगला कार्यक्रम आमच्या माता भगिनीसाठी या आमच्या पैलवान ग्रुपने ठेवला, त्याबद्दल मी माझ्या या सर्व ग्रुपचं मनापासून आभार मानतो.
काय संदेश कराल महिला इथं कार्यक्रमाला आलेले आहेत?
एवढंच सांगेल की वाढतं ऊन आहे, आपल्या सगळ्यांच्या तब्येतीची काळजी घ्या. आपण महिलांचं काम बघितलं असेल की त्यांना शेतात कामं करा, कारण आपला काय शहरी भाग नाही, खेडेगावातला भाग असल्यामुळे शेतातली कामं चालू आहेत. आणि मला वाटतं तज्ञांनी सांगितलंय की 5 तारखेपर्यंत तरी 11 ते 5 कुणी घराच्या बाहेर पडू नका, आपली काळजी घ्या. तसं काय तब्येतीचं वाटलं तर आपली दवाखान्यात दाखवा. ह्या पद्धतीच्या सूचना ज्या आपल्या तज्ञांनी दिल्यात त्याचं पालन आपल्या सगळ्या लोकांनी करावं असं मी या माध्यमातून सांगितलं.
काय सांगाल, कार्यक्रम पार पडला, इथं एका महिलेला स्कूटी मिळाली, गाडी, आणि इतर काही 5 महिला होत्या, मोठे बक्षीस दिलेत त्यांना तुम्ही. कार्यक्रम तुम्ही आयोजन केलं होतं, काय सांगाल?
कार्यक्रमाचं तसं 6 महिन्याखालीच सगळीकडे चालू होते. थोडं ज्ञानेश्वर तात्यांचं निधन झाल्यामुळं आमच्यातलं कॅन्सल झाला होता. सावंत साहेब ज्यावेळेस घेत होते, मग परत घ्यायचाच होता आम्हाला कार्यक्रम, पण काही निमित्त बघत होतो कशाचं निमित्त घ्यायचा. साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ठरवलं घ्यायचा.
मग महिला आल्या होत्या इथं, बक्षीस मिळाले.
हां, सगळ्यांना चांगले बक्षीस दिले.
खूप छान वाटलं की आजचा कार्यक्रम एवढा मोठा झाला. मला वाटलंही नव्हतं की मी फक्त कार्यक्रम पाहण्यासाठी आले होते, पण वाटलंही नव्हतं की मला एवढे सारे गिफ्ट भेटतील आणि स्टेजवर येण्याची संधी भेटेल आणि खूप सारं एन्जॉय केलं आणि महिलांना मनसोक्त जगण्याचा एक चान्स दिल्याबद्दल सरांचे खूप धन्यवाद.
हा बस, हा.
माझं नाव साधना हनुमंत चव्हाण. मी बोरी गावातून आले होते होम मिनिस्टरचा खेळ खेळण्यासाठी. मला वाटलं पण नव्हतं की मला बक्षीस भेटेल म्हणून.
मग आता
खूप छान वाटतंय.
काय भेटलं बक्षीस?
TV भेटला.
बर. तुम्ही या कार्यक्रमामध्ये आलात त्यावेळेस तुम्हाला असं सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही सहभाग घेतला त्यावेळेस काय असं वाटलं होतं?
नाही, दुसऱ्या वेळेस मी दुसऱ्या राऊंडला पण नको म्हणून शेवटी आले होते, कारण की असं वाटलंच नव्हतं की मी इतक्या म्हणजे ह्याच्यापर्यंत जाईन म्हणून.
कोणाचा कार्यक्रम होता?
हा?
कोणी केला होता कार्यक्रम? आयोजन कोणी केलं होतं?
ठीक आहे. विकी चव्हाण.
मग काय महिलांना काय संदेश कराल तुम्ही?
महिलांना म्हणजे पैसापशीच सगळं काही नाही, पण सगळ्या महिलांनी खूप एन्जॉय केलं. खूप आम्ही असं हे झालं. त्यांनी जेंट्स वगैरे पण असे आतमध्ये येऊन दिले नाहीत, त्यामुळे महिलांनी खूप एन्जॉय वगैरे केलं छानपैकी.
छान.
बघा, तेरखेडा गावामध्ये इथं धनंजय सावंत यांचा वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त तेरखेड्यातल्या पैलवान ग्रुपनं इथं होम मिनिस्टर कार्यक्रम ठेवला होता क्रांतीनाना मळेगावकर, आणि या कार्यक्रमामध्ये त्या महिलांना बक्षीस मिळालं. कार्यक्रमामध्ये नेमकं काय किती महिलांना बक्षीस मिळालं तुम्हाला सर्व त्यांच्या प्रतिक्रिया दाखवलेल्या आहेत. मी हुकमत मुलानी, तेरखेडा, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.